दरवर्षी मे आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसात घरावरील पत्रे उडून जायचे. तेव्हा मनात एकच विचार यायचा की देवा, एवढं वर्ष सुखात जाऊ दे, पुढच्या वर्षी नक्कीच चांगलं घर बांधतो. परंतु हा संघर्ष असाच तीन चार वर्ष चालला. शेतीच्या उत्पन्नावर पक्कं घर बांधणं शक्य नव्हतं आणि मग सुरू झाला संघर्ष. महिन्याकाठी साठ ते सत्तर हजार रुपयांचं उत्पन्न, अत्याधुनिक शेती, आठ गायी, दूध संकलन केंद्र आणि पशुखाद्याचा व्यवसाय आणि उत्कृष्ट चित्रकार या सर्व आघाड्यांवर यश मिळवले ते वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी. धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातील वालवड येथील संभाजी नानासाहेब मोहिते या तरुणानं दूध व्यवसायात चांगली प्रगती केली आहे. दूध व्यवसायातून ज्ञानेश्वरी दूध संकलन केंद्र, पशुखाद्य व्यवसाय, त्याचबरोबर स्वतःचा दुधाचा व्यवसाय आणि अत्याधुनिक शेती यांच्या माध्यमातून महिन्याकाठी साठ ते सत्तर हजार रुपयांची ते कमाई करतायत. तर कोणत्याही प्रशिक्षणाशिवाय ते उत्कृष्ट पद्धतीने स्केच तयार करतात.
नमस्कार, माझं नाव संभाजी नानासाहेब मोहिते, राहणार वालवड, तालुका भूम. मी सध्या वालवड येथे माझा स्वतःचा दुग्ध व्यवसाय व दूध संकलन केंद्र आणि पशुखाद्य चालवतो. मी गेली आठ वर्षे अगोदर जॉब करत होतो. शेतीतून कुठलंही उत्पन्न येत नव्हतं, शेतीतून कुठलाही स्वप्न पूर्ण होत नव्हते. या उद्देशानं छोटासा एक जॉब करायचा ह्या उद्देशानं मी गावातून बाहेर गेलो होतो. कालांतराने हळूहळू मी एक एक डेअरी चेंज करत करत नंतर सोना डेअरी असेल, नंतर परिवार असेल आणि नंतर मदर डेअरी असेल, या सगळ्या डेअरीमध्ये काम करत असताना लक्षात असं लक्षात आलं की दोन हजार बावीसपर्यंत नोकरी करून सुद्धा आपण आपले व्यवसाय, आपण आपला स्वप्न पूर्ण करू शकत नाहीत. म्हणून कुठंतरी स्वतःचा व्यवसाय करायचा म्हणून मी स्वतः दोन हजार बावीस साली स्वतःचं दुग्ध व्यवसाय वाढवायला चालू केलं. त्याचबरोबर ज्ञानेश्वरी दूध संकलन केंद्र व पशुखाद्य सेंटर वालवड गावामध्ये चालू केलं. हळूहळू स्वतःचं दूध वाढवत वाढवत मी सगळ्यात पहिल्यांदा एक पस्तीस हजार रुपयाची गाय घेतली. त्या गायीपासून हळूहळू एकाचे दोन, दोनाचे तीन, तीनाचे सहा असं करत करत मी स्वतः सध्या माझ्याकडे आठ गायी आहेत आणि स्वतःच्या घरचंच सत्तर ते पंच्याहत्तर लिटर दूध मी रोज डेअरीला, स्वतःच्या डेअरीला घालतो. मग दूध ज्ञानेश्वरी दूध संकलन केंद्राने जे माझं दूध संकलन केंद्र चालतं त्यामध्ये सध्या चारशे साडेचारशे लिटर दूध आहे आणि त्यासोबतच मी पशुखाद्याचा एक व्यवसाय करायचा म्हणून व्यवसाय करतोय. या सगळ्यातून मी जवळपास साठ ते सत्तर हजार जरी कमवत असलो तरी पूर्वीची जी परिस्थिती होती ती कधीच न विसरणारी होती. कारण दोन हजार अठरापर्यंत राहायला घर नव्हतं. त्या दरवर्षी मार्च, एप्रिल, मे, जूनमध्ये जे येणारा जो पावसाचा कालावधी असतो, पहिल्यांदा जे वारा असते त्या वाऱ्यामध्ये कित्येक वेळा माझं घर उडून गेलं, कित्येक वेळा पत्रे घरावर सोडून जात होते. तेव्हा फक्त मनाशी एक भक्कम गाठ बांधत होतो की देवा एवढंच वर्ष फक्त व्यवस्थित जाऊ दे, पुढच्या वर्षी मी स्वतः घर बांधतो आणि मी माझ्या चांगल्या घरात राहायला जातो. पण शेतीतून ह्या गोष्टी सगळ्या शक्य नव्हत्या.
दोन हजार अठरापर्यंत अवघी परिस्थिती कर्जबाजारी होती, सगळी सगळ्या गोष्टी कर्जात गेल्या. हळूहळू ते सगळे सुधारत सुधारत मी स्वतःच्या व्यवसायातून मी माझं स्वतः सध्या घर एक सध्या स्वतः राहण्यासाठी घर बांधले आणि माझा हा दुग्ध व्यवसाय सात ते आठ गायी घेऊन मी सध्या चालवतो. ह्यातून उत्पन्न जरी भरपूर येत असेल तरीसुद्धा मी मी माझ्या स्वतःच्या कलेकडं एक लक्ष द्यायचं. माझी एक कला आहे, माझ्याकडे एक कला आहे, त्या कलेला कुठंतरी जोपासलं पाहिजे ही उदात्त भावना ठेवून मी दररोज मिळालेल्या वेळातून थोडे थोडे स्केच काढत असतो. कधी कधी बसलं की आकाशाकडे बघत बघत मी कविता करत असतो. अशाच काही लहान सहान गोष्टी ज्या माझ्या मला आवडत होत्या लहानपणापासून, त्यात मी सुधारणा करत गेलो आणि या दुग्ध व्यवसायात लक्ष देत असतानाच मी माझी कला जोपासत असताना मी रोज किमान एक आठ दोन दिवस तरी मी स्केच काढत बसतो. मग स्केच काढताना कुठला तरी महापुरुष असेल, नेता असेल, मित्र असतील, मैत्रिणी असतील किंवा गावात एखादा प्रतिष्ठित कुणी असेल ज्याचं मला भावेल, ज्याचं मला वाटतं की मला वाटतं की याचं स्केच काढायला पाहिजे, त्या व्यक्तीचं मी स्केच काढत असतो.
संभाजी मोहिते यांनी शेतात भलं मोठं घर बांधलंय. त्यांच्याकडे आता आठ गायी आहेत, तर दूध संकलन केंद्र आणि पशुखाद्य विक्रीचा ते व्यवसाय करतायत, ज्यातून महिन्याकाठी त्यांना चांगले आर्थिक उत्पन्न मिळते. जीवनात संघर्षाच्या आणि यशाच्या काळातही त्यांनी चित्रकलेचा छंद जोपासलाय. आत्तापर्यंत त्यांनी चाळीस ते पन्नास स्केच तयार केलेत. आई, वडील, बहीण व पत्नी यांच्या साथीने त्यांनी जीवनात आमूलाग्र बदल घडवलाय. त्यांची ही यशोगाथा निश्चितच अनेकांना प्रेरणादायी ठरते. Uday Sable, news eighteen Marathi, Dharashiv.